ड्रेसची लुंगी करत सोनाली कुलकर्णीचा पुष्पा 2 चित्रपटातील अंगारो या गाण्यावर जबरदस्त डान्स. दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुन व अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा बहुचर्चित बहुप्रतीक्षित पुष्पा 2 the rule चित्रपटाची सध्या सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. सुकुमार दिग्दर्शित पुष्पा 2 the rule चित्रपट येत्या 15 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. अजून बरेच दिवस प्रदर्शनाला बाकी असले तरी चित्रपटातील गाण्यांनी प्रेक्षकांना अक्षरशः वेड लागलाय. पुष्पा the rise चित्रपटातील गाण्यांप्रमाणेच पुष्पा 2 the rule चित्रपटातील गाणी सुपरहिट झाल्यात. सध्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अंगारो गाण्याची भुरळ पडली आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने देखील या गाण्यावर जबरदस्त डान्स केला असून तिचा हा व्हिडिओ चांगला चर्चेत आलाय. फोटोग्राफर शशांक सानेने सोनाली कुलकर्णीचा अंगारो गाण्यावरील डान्स व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये सोनाली सुंदर अशा आकाशी रंगाच्या ड्रेसची लुंगी करून अंगारो गाण्यावर डान्स करताना पाहायला मिळते. अल्लू अर्जुन व रश्मिकाची गाण्यातील हुबेहूब हुक स्टेप सोनाली करताना दिसत आहे.